हाँ.
पप्पा, पप्पा चिल्लाओ.
हाँ.
पापा.
चलो आओ.
और एक बार.
हाँ हाँ.
पापा.
चलो. मित्रांनो, आज जी चूक आम्ही केली ती तुम्ही करू नका. तुम्हाला जर वंदनगडावर जायचं असेल तर ह्या पायऱ्यांनी वर गेल्यावर वर एक देवीचं मंदिर आहे, तिथून तुम्हाला डावीकडचा रस्ता घ्यायचा आहे वंदनगडावर जायसाठी. आणि हा उजवीकडे जर तुम्ही गेलात तर हा चंदनगड आहे. तुम्हाला जायचं आहे वंदनगडावर तर डावीकडचा टर्न घ्या आणि वंदनगडाकडे जा. लक्षात ठेवा, इथून वर गेल्यावर ह्या इथे एक देवीचं मंदिर दिसेल, त्या मंदिरापासून तुम्हाला डावीकडे टर्न घ्यायचा आहे, उजवीकडे नाही. चला परत भेटू अशाच एका कुठल्या तरी किल्ल्यावर. तोपर्यंत tata, bye bye, see you.